लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
संगमनेर तालुक्यातील पिंपरणे येथील ग्रामदैवत लक्ष्मी आई नवरात्रोत्सवात पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे यांनी आरती केली आहे. त्यांच्या हस्ते झालेल्या आरतीप्रसंगी संपूर्ण मंदिर परिसरामध्ये घंटानाद, शंखनाद आणि जयघोष केला गेला. गावातील 10 जोडप्यांना यावेळी आरतीचा मान मिळाला. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये आनंद आणि समाधानाचं वातावरण पाहायला मिळालं. आरतीनंतर सर्व भाविकांना प्रसाद वाटला गेला. पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे आणि गोपनीय विभागाचे राजेंद्र घोलप, हेड कॉन्स्टेबल अमित महाजन, अनिल उगले, दत्तात्रय बडे, संपत जायभाये यांचा लक्ष्मी आई नवरात्रोत्सव कमिटीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. आरती संपल्यावर पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे यांनी उपस्थित भाविकांना मार्गदर्शन केलंय. भक्तीबरोबरच सामाजिक बांधिलकी, शिस्त, महिला सक्षमीकरण आणि युवकांनी समाजासाठी सकारात्मक योगदान देण्याबाबत त्यांनी संदेश दिलाय. गावातील ग्रामदेवताच्या उत्सवात पोलीस निरीक्षक स्वतः सहभागी होऊन आरती करणं ही गोष्ट ग्रामस्थांसाठी अभिमानाची ठरली. गावकऱ्यांच्या मते हा उत्सव केवळ धार्मिकतेपुरता मर्यादित नसून तो सामाजिक ऐक्य, श्रद्धा आणि आपुलकीचं दर्शन घडवणार आहे. तर अशा दिव्य वातावरणात झालेली आरती आणि मार्गदर्शनामुळे पिंपरणे गावातील नवरात्रोत्सवाला नवी उंची लाभली आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.